नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वेळ आहे सकाळची आणि काल रात्रीपासून आमच्या इथे लाईटच नाही आहे. अगदी रात्री म्हणजे किती वाजले असतील, आठ वाजल्यापासून जी लाईट गेली ती रात्रभर लाईट नाही आहे. पण तसं आम्हाला काही जाणवलं नाही, कारण पाऊस आहे आणि त्यामुळे इथं थंडी तर भरपूरच असते. इथं कधी या बारमाही थंडीच आहे, या छोटा काश्मीरच आहे आमचा. तर कसं आहे, त्यामुळे आम्हाला काही त- लाईटीची हे नाही आहे, पण कसं अंधार वगैरे तेवढंच, बाकी काही प्रॉब्लेम नाही. पण टायगर आणि हो मशीन, मशीनमध्ये जे कपडे मी रात्री टाकलेत ना धुवायला ते तसेच आहेत, आता ते काढायचे आहेत मला. आणि अर्धवटच काम झालं आणि हे गेली लाईट गेली. तर इथं पसारा सगळा पडला आहे. आणि हे बघा, नाश्ता वगैरे मी आता बनवलं आहे, पोहे बनवले, एकीकडे चहा बनवला आहे, बाबल्याला ठेवलं आहे इथं कोंडून, कारण हा बाबल्या बघा अजूनही बाबल्याचं येड काही गेलेलं नाही आहे. बाबल्याचं भूत जात नाही, बाबल्यासारखा घरी चल घरी चल एवढंच चाललं आहे त्याचं. घरी जायचं आहे पण आता दरवाजा का बंद केला आहे माहिती आहे का, हा सारखा बाहेर जातोय आणि ही लोकं आणतायत इथून माती. त्या बघा मातीच्या गोण्या आणतायत, ही बघा गोणी दिसली, सुमित बाईकवर आणून देतोय त्यांना आणि ती लोकं भरून देत आहेत तिकडून झाडांना लावण्यासाठी. तर आणल्या काय हाय अजून टाकतायत. आणि हा सारखा बाहेर जातोय, हा बोलतोय मला, हा त्याच्यात नाचतोय, मग आत बाहेर आत बाहेर मातीनी सगळं पाय आणतोय घरामध्ये मातीची. तर आता आम्हाला आहे ना, आम्हाला आता मुंबईला निघायचं आहे. तर कसं आहे, आता ते कपडे मशीनमध्ये टाकलेले आहेत ते तर धुवायचेच आहेत, ते काढायचेच आता सगळे तसेच, रात्रभर तसेच आहे. म्हटलं येईल लाईट येईल लाईट, पण लाईट काय आली नाही. त्यामुळे आता ते कपडे काढून परत पिळून वगैरे धुतलेले आहेत, फक्त पिळायचे आहेत. आता ते धुवायचे अर्धे, सॉरी पिळायचे आहेत आणि मग त्यानंतर हे मुंबईला जायची तयारी. तर चला इथं अंधार बघा घरामध्ये, आता सगळा अंधार अंधार झाला आहे. आणि त्यामध्ये हा नाचतोय पोरगा माझ्या मागं मागं, बाहेर सोड बाहेर सोड, पण कशा बघा बाहेर बोलला लगेच कळतंय. चल इकडे ये इकडे ये, लय भाषा कळते रे मराठी, कोंडून ठेवील ना जेव्हा तुला तुला कळल तेव्हा, तशी तुला कळायचं नाही. इथे मला सगळं आवरावरी करायचे, उशीर झालं तर संध्याकाळी परत ट्रॅफिक लागेल रस्त्याला, समजतंय तुला? फटाफट आवरून घ्यायचं, काय करायचं ते दिलंय सोडून, आणि नुसतं नाटकं करतोय बाहेर, कानच पुढील असा एका फटक्यात आता देईल काना मागं तुझ्या, ओ गाव करू नकोस मला, खाली बस जा तिथे एका कोपऱ्यात. फिरायला आलास तर फिर ना जरा, काय सारखं घरी चल घरी चल घरी चल, काय आहे तुझं घरी, तुझं घरी काय आहे? त्या येड्या येडीमध्ये जायचं तुला खेळायला?
काम करू दे मला.
मी टायगर रडतोय.
का
चला घरी जायचंय,
कुठं जायचं त्याला?
घरी जायचं बोलतोय.
घरी जायचं टायगर? <laughs> लगेच जायचं, लगेच जायचंय, जायचंय घरी. बरं जाते मी, जाते, तुम्ही बसा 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 बसा. हा अगं बाई रडतो रडतो तू, तू रडतो.
या या इकडनं.
घरी जायचंय, इथं नाही राहायचं, नाही राहायचं. बरं जाऊ, थांब पाऊस जाऊ दे, आपण जाऊया जाऊया. अगो एवढं रडतोय, रडतोय बघा टायगर. दाखव रडून, रडून दाखव. टायगर कसा रडतो, कसा रडतो असा? इथं नाही राहायचं, नाही राहायचं, तुला घरी जायचंय. हा ए ए ए बस तिथं जायचंय, जायचंय. थांब मला कपडे घालू दे, मग जाऊया जाऊया.
चल या या इकडे चल. चल ना पाय, अरे पाय मोडून दे. थांब
ए नका सोडून ना त्याला, नका सोडू, तो बाहेर जाऊन सारखी घाण पाय आत बाहेर घेऊन नाचल. बरं राहू दे जरा, जाईल तो रे बाबा बाहेर सारखा आत बाहेर आत बाहेर नाचल.
नाही नाही जाणार तो बाहेर आता.
थांब जरा इथं बस रे, सुमित, इथं ये.
आपण बाहेर.
तुम्ही तिथं बस जा जरा, जा तिथं बस जा.
त्याला वरून घेतो. अरे कोण नाही चाललं,
कोण चाललं नाही अजून, अजून बॅगा ठेवायच्यात जरा, गप बस.
कोण चाललंय? बस खाली.
याची बघा किती घाई चालले.
हा बस बस खाली.
हा बस इथं गप. चला बोलूच नका कोणी, त्याला लय शब्द कळायला लागलेत आता. गप्प असा, इथं कोणी जायचं नाही, फ्लाईट नाही काही नाही.
कोण नाही चाललं कुठं?
जा तुम्ही आवरून घ्या.
मला काय आवरायचंय?
मग झालंय का?
हे काय?
मग चला. नाही सॉरी, नाही जायचं, नाही जायचं. ही बॅगेला हे नाही लावली ना. चला मंडळी, आता आमचं सुट्टी संपलेली आहे आमची आणि आम्ही आता आम्ही आता मुंबईला निघालोय. टायगरची घाई चाललेली आहे. हे बघा, दम नाही त्याला निघत. जरा थांब बाळा थांब, बॅगा बिगा भरायच्या का नाही? हा ठेकेदारावानी उभा राहिलाय दरवाजातच. आता सारखा आत बाहेर आत बाहेर आत बाहेर नाचत राहणार. बघा बॅगा उचल, बॅगा उचल. हा बरोबर ओळखलंय त्याने आता.
जायचंय जायचंय, थांब थांब बाहेर. तुला इथं नाही राहायचं माहिती आम्हाला. हा नाही तर तुला सोडून देऊ इथं रस्त्यात आम्ही. मग सोडू का? सोडायचं रस्त्यात नाही ना? मग गप्प बसायचं इथं. बॅगा बिगा भरायला नको का? हा कसली रे तुझी घाई चालते एवढी? सांगितलं ना एकदा जायचं तर जायचं. या तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते.
ए ए चल आता रे.
ए इकडे ये, थांब. तर वातावरण बघा किती मस्त आहे आता. आत्ताच पाऊस येऊन गेलाय. इथं जरा जरा पाऊस येतो, पटकन जातो, पण चांगला येतो आहे ना बाबुरी? टायगर माझी कंटाळली आहे ना, वैतागली इथं.
अगं मला चप्पल नाही यायला.
मग घे ना त्याच्याकडून.
तो सँडल
त्याची चप्पल कुठे आहे? रवी ती काय घातले तो काय त्याची आहे ना सँडल, तो सध्याला घातले.
तो सँडल घालेल आता.
रेनकोट बिनकोट कुठं आहे?
हे बघ ना.
मामाकडेच दे ना पकडायला, मी गाडी घेऊन येतो वरपर्यंत.
कर बंद वरचं बटन, फुकट मेमरी जाम. कुठे गेला तो?
थांब एक मिनिट थांब.
तो बघ, तो बघ सगळ्यांच्या पुढे जाऊन थांबलाय.
सगळ्यांच्या पुढे जाऊन थांबलाय.
धर.
काय आहे रे बाबा?
एक ठेवला ना गाडीत.
हा मग तीन तीन.
हा बोलवतोय बघा. ए ए ए इकडे या, इकडे जरा.
तो बोलतो या नाही तर मी एकटाच जाईल.
एकटाच जातो हा? एकटा जातो हा?
हा अकेले अकेले जाता नहीं मेरे को छोड़ के.
हा येतोय ना, येतोय ना बघा पुढे जाऊन एकटाच उभा राहिला गाडीजवळ. हा निघालो.
ते वरडा त्याच्यामुळंच काय.
हा ना पुढे चालत चला चला चला. त्याची घाई बघा ना किती चालले, बघा ना किती घाई झाले त्याला. अरे या ना इकडे, पावसात नको ना भिजू. नाही अरे पण जायचंय आता त्या बा. अरे जरा दम घे ना, इकडे ये जरा, इकडे ये, ये इकडे ये.
या इथे या टायगर, इकडे या. या इथे या, इथे उभं राहा.
जायचंय बोलली ना. बघा या पोराला किती घाई लागली. हा ते बघ इकडे येतो का पावसातून?
थांबे इकडे या.
येतो ना तर तुला घाटात असा भिजवील ना, मग धबधब्याखालीच नेऊन तुला उभं करल.
थांब.
काय हो, हो जातो त्यांच्या गाडीवर, जातो त्यांच्या गाडीवर. आपल्याला गाडीत बसून जायचंय ना, मग कशाला भिजतो? आता जाईपर्यंत असाच हा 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 हा. जायचंय बोलले ना एकदा, जाय. ते बघ बघ सारखा जातोय त्या गाडीच्या इथं आणि येतोय, जातोय येतोय. हा हा जाऊया जाऊया. ते बघ बाई, चल येऊ का? जाते बाई आता. काय आहे आता येईल परत पुढच्या महिन्यात येईल, आली तर येईल.
कधी येशील आता? आईला विचार सांग सगळ्यांना.
सांगते सांगते.
बायो ये मग हा.
हो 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 बाई. चला मावशी, बघा ना त्याला <laughs> दरवाजा उघड, मला गाडीत बसू दे.
तिकडं किती घाय झाली.
हा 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 हो हो हो. ए त्या वासराच्या वर रा, राग काढू नको त्या वासरावर, गप्प बस. ते बघ आमचा राग त्याच्यावर का काढतो रे? हा चल बाबूदा. चला बसलो आता गाडीमध्ये. गाडी चालू झाली आमची. आणि हळूहळू चला.
उद्या उद्या
आणि या पोरांनी बघा बघा किती मातीचे पाय आणले तिथं, हे बघा.
उद्या उद्या काका घ्या.
बस रे, बस बस खाली बस. चला मित्रांनो, आम्ही आता निघालो मुंबईला जायला. टायगरची इच्छा पूर्ण. गावाला येताना पण तसाच आणि मुंबईला जाताना पण तसंच असतं त्याचं. तर चला आता घाटामध्ये काय काय बघूया, टायगरला भिजायचंय का नाही हे धबधब्याखाली. तर याच्या पुढचा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.